बँक ऑफ महाराष्ट्राचे से सेवा शाखा अधिकारी गंगाधर शिबिर संविधान गौरव सोहळा सहभाग नोंदवला आहे आणि त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल त्यांना वारंवार सन्मानितही करण्यात आलेला आहे आपला सन्मान करताना आम्हाला विशेष आनंद होतो श्रावण पाटील हिरवंडे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्रावण पाटील भाजपचे निष्ठावत कार्यकर्ते आहेत आहेत उपस्थित आहे नायगाव पंचायत समितीचे सदस्य आहेत समाजाच्या विकासासाठी ते झटक आहे श्री श्रावण पाटील भिरवंडे समाज कार्यासाठी कार्यरत बरसी येथील श्री नागेश